अथानी कैरी तथानी कैरी कैरी झोका खायव, कैरी फुटणी कडक फुटना झुई पाणी वायव. अथानी कैरी तथानी कैरी कैरी झोका खायव. माय व हाय तर डेमा ती काय राहिली माले, हाय कवय उनी माय डेमा व डेमा आधी तर देखो मनाकडे कोण आले मारी राय ना माय, काय माहिती आय कोण छे माय व काली भलता दिन मा भेटली माय तू, कोणता बिनता गावले द्यायचे तुले, काय तुना फोन नीन काय नी. माय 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 डेमा जशी तू दाखल पण मा जाडी होती अशी आते पण तू जाडीत दिखी राहिनी, आगो तुला वजन पण कमी होईल नी माय व. <laughs> नाही व माय, आता काय करत आते मी तुला काय सांगू, दाखल पण माता आपण जाड्या राहतीसच पण लगन होईसन जास्ती होतस आपण. आता काय करत जाऊ दे आते, आता मी संसार पाणीले लाग देऊ मग आता काय आखाजी दिवाळीले येवाले भेटत नाही. गण दहा बारा वर्ष विग्यात मी येल नव्हतो आडे आखाजीले, मग यंदा वहिनी त्या सांगायला लाग्यात ई लागा म्हणे आखाजीले यंदा ना साल काय करतस म्हणे या म्हणे, म्हणून मी ई लागनू. मग आडे देखनू तर झोका बांधेल होता, म्हणता हाय तर हाव झोका शे जडे आम्ही दाखल पण मग झोका झोका खेळूत, मग आडे ई लागनू मग मी झोका खावाले तावशी मग मला तू ती काय की. बाकी बाकी काय मग बरं चालूच आहे ना? आता कितला वर्ष विग्यात आपला लगीनले, वीस तीस वर्ष विग्यात, एखादा आपण फोन लायचे का तुम्हाला लावणी का तू? हा घर वहिनीले विचारती का माले कालीना नंबर काढी दे बरं, फोन लाई देती माले, पण नाही याद पडी गेव तुले. हा दाखल पन्या बाबा याद पडी याद का आपण येराशिवाय राहत नाहीत माहितीये का तुले? येराय ना घर आपण जेवण करूत मग झोपायला जाऊत फक्त आपण. <laughs> नाही व माय माले पण तुम्ही ना बोलती याद येस. आता देख मी जेव्हा पण आडी येस ना लगनले राहो काय कार्यक्रमले राहो तर मी तुले विचाराशिवाय राहत नाही माहितीये का तुले? नानी नंबर पण नाही भेटत ना. आता मला दिजाजू बरं नंबर याद करीसन. बाकी नवरा बिवरा काय करस मग तू ना, आणि पोरा बिरा कितला शेतस? देख बाई काली मी राह सुरत मा आणि मना नवरा तडे कंपनी मा काम करस, बारा हजार रुपया महिना शे, दोन पोरं शेतस, एक पोरे शे एक पोर शे, एक पोरे अकरावी मा जास आणि पोर आता दहावी मा शे, चालू शे धकी राह ना आपलं बागे बागे बैलगाडा नागत काय करस. बरं शे बहीण बरं शे जाऊ देत तर. आता देख मन पण जेम तेम चालू शे, मन पण पत्तर ना घर शे, नवरा पण चांगला शे, निर्व्यसनी शे, आपला आपला धकी राह ना बागे बागे काय करस. तर जाऊ दे ते बडं सोड, आपण इथला दिनमा भेटू जाते, चल आपण ना झोका खाऊ, तू बस मी तुला झोका देस बसून तू आपण दाखल पन्या बाता याद करू. हा व देवा भलती मजा येव, चाल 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 देऊ का झोका? घाबरावत नाही ना तू? पहिले दाखली होती तर गण मोठमोठाला झोका खाय तू, आते पण काशी झोका. आते देख मी तुले ना मोठा झोका देस मी आते. आव नको माय, आते तर मन भलता जीव ब्यास माहिती का तुले? आते बागे बागे झोका दे माले, गैरी ब्यावा लागायचे मी आते. माय व काय पण काय सांगी राहिनी तू, जवळ दाखली होती तर तू तर गण मोठमोठ्या झोका खाय, ती फांदीले पाय पुराय, आता फांदीले पाय पुराय, आणि आता कसं जीव द्यावा लागे बरं तू ना, काय पण नक सांगू. नको व देमी, नको नको, बागे बागे दे बरं तू झोका दे, बागे बागे दे, आपण आपण ना गाणं म्हणू आपण, बागे बागे झोका दे. आथानी कैरी तथानी कैरी कैरी झोका खाय व, कैरी फुटणी कडक फुटना जुई जुई पाणी वाय व. आथानी कैरी तथानी कैरी कैरी झोका खाय व, कैरी फुटणी कडक फुटना जुई जुई पाणी वाय व. <laughs> माय वाघ होता आपले गाणं याद सुद्धा पडेल नी, देख लगेच तोंड माई लागणं गाणं, कारण की आपल्या दाखल पण आडे जायचे ना, हाऊ त्यांना खाली जायचे आपलं दाखल पण, मग आपले गाणं कसं काय याद पडीची बरं सांग मला तू. दे मा आता एक काम कर, आता तू बस झोकावर आणि मी तुला मागे तू झोका देस, बस बरं तू देखू, आणि बागे बागे देसू आम्ही, कारण की आता तू तर गैरी जाडी होई जायची, जर दोरी बिरी जर तुटी ना तर कंबरच मुडी तू ना. <laughs> नाही व कंबर बिंबर मुडावणी म्हण, एवढी पण जाडी नाही ना मी, देख ना मस्त शे ना मी, फिटनेस माय ना मी. मग अव आमना तडे सुरत माना जेवण करीस आम्ही ना, रोज चालाले जातस आम्ही रस्त्यावर, माहिती का तुले, रोज चालाले जातस आम्ही, रोज संध्याकाळी सकाळी आणि संध्याकाळी जेवण करीसन, मस्त मजा येस. मग एवढी पण जाडी आहे का बरं मी, मीडियम शे मी, मीडियम. हा मग बलके बारी मीडियम शे ना तू, दाखल पण मा पण बलके बारी मीडियम होती, आते पण बलके बारी मीडियम शे तू, मीडियम. आथानी कैरी तथानी कैरी कैरी झोका खाय व, कैरी तुटणी कडक फुटना जुई जुई पाणी वाय व. ओ काली आखो ना आखो ना दुसरा गाणं म्हण बरं, दुसरं गाणं म्हणू आपण एकदम भारी, तो एक गाणं नाव नाही यादी राही ना मला, तो गाणं म्हण बरं तू. नाही व माय, माले म्हणता येत नाही अजून कोणता गाणं, हाऊस गाणं मी जेमतेम म्हणी राहिनो, आता नाही कैरी माहिती का तुले? <laughs> माले जेमतेम येत नाही. बहिणा दाखल पण मित्र दे का वास राहतस बहिणा, जय पण भेटस तो असा मोठ्या घेतस, वा वा वा. आत्या ओ आत्या घर बोलावं बाई मम्मीने जेवण कराले, रांधाय घे पुरणपोळी, चाल बट कामा अंगाला टाकणे शेती आजीले बाबाले दल्लाले, चाल लवकर दड दड चाल. हा हा चाल तू, मी यस मी यस भाऊ, मी तुला मागे मागे यस, जाय भाऊ तू, चाले आत्या जास मी, ये बरं लवकर लवकर ये, अंगाला टाकणे शेतीच आपले. देखो आऊ ये ने आगो आंबाला पतडा नाही शेने आऊ चालना अंगाला टाकाले, जाऊ दे तर चाल मग, यस मी घर अंगाला टाकणे शेतीस दल्लीले दल्लाले, हा यस मी अंगाला बिंगाला टाकीस ना, जेवण बिवण करीसन ये जो आपण आणि जोका खासूत बरं, ये जेवण करीसन दिवसभर जोका खासूत आपण. अहो ऊन लागस ना हो मग, गैर ऊन लागस दुपारना बरे नको, येडी बननी का बोली की का ते आपला दिवस ऊन ना बरे, आपण कोडे कोडे पळत फिरूत जंगलस मा, याद पडी की का, आणि आता एवढी दिल्ली पडी की तू, हा अहो ये जो गुपचूप जेवण करीसन ये जोका खासूत आपण आडे. अहो पहिल्यांदी बाती वेगळी होती, आता आपण थोडीशी वय होई आपली, म्हणून आपला शरीर आपलं साथ दिनी राहिना.
नाटक नको करू, जा जेवण बिवण करी ये गुपचूप. हा सांगितलं ना मी तुले. चाली बाई चाली, यस मी मी तुले सांगितली ना येसू. अय का व आखो आपल्या शाळाना मैत्रिणा पण येल होती ना आखाजी खावाले. हा बै माले तर काय माहिती नाही, मी तर काय कोणतीच बाईले देखलो नाही, पण येल होती बरं आपल्या शाळाना पण पोरी. हा येल होती देखूत ना आपण आपण जोगा खासत ना रे, येतील ना बरोबर पोरी, तू टेन्शन लिहू नको ना. तू ये तू पटका अंगारा बिंगारा टाकीसन ये, जेवण बिवण करीसन ये मस्तपैकी पोटभरी, आणि झोपी नको जाजो बरं तू. हा <laughs> नाही व झोपा बिपावनी येस मी लगेच. <laughs> पागल कथानी. आते तोपर्यंत मग काय मला एकटीला जोका काना पडी आगे माय व वहिनी. बाई तुम्ही तर भलत्या बारी पुऱ्या टाकतीस ना. हा एक पण पुरी फुटेल नाही म्हणत मी, जेवढेच नाही पैसे शे तेवढेच नाही. देखा ना एकदम भारी नरम चटक आगो. <laughs> नाही व ताई, मन मी काय माहितीये का, मी टाकल पण पैन टाकत राहिनू. माले म्हणे मायणी शिकाडेल शे पुऱ्या टाकानं बट रांधानं बुजानं मन मायणी शिकाडेल शे माले. माले तर काही जास्ती जमत नाही. आणि या मग काय पण नका सांगा. देखा बरं कितल्या बारी टाकी राहणार बरं तुम्ही पुरी. हा देखा तुम्ही. आत्या मम्मीने पुरी अशा शेतीस ना गावमधल्या बाया ना इकत देवाले सांगतीस, पण मम्मी देत नाही अजिबात इकत पुऱ्या, माहितीये का? असं वहिनी देत जावा ना इकत पुऱ्या, गैरा धंदा वजी गैरा पैसा कमावत जाशात ना तुम्ही, देत जावा ना विकत. नाही व ताई, आपले टाइम भेटत नाही, आपण घरमा काम करणाऱ्या बाया शेतीस, आपले कोणी टाइम भेटे बरं पुऱ्या बनावान्या त्या बाईसले देवानं, आपला सारखा टाइम भेटत नाही. जाऊ द्या तर चालातून आपण अंगाऱ्या बिंगाऱ्या टाकी लूट लवकर आणि जेवणले बशी जाऊत. चाल कालू अंगाऱ्या टाकी दे आजी बाबाले, चाल लवकर. हा अंगाऱ्या टाकानं असं का बरं आज? मला तर काय माहिती नाही, मी तर दर सालले देखस अंगाऱ्या टाकी सनच आपण जेवणले बसतस. असं का बरं आज बाई माडी? अरे हो, जे आपला आजी बाबा जे आपला मरेल राहतस ना त्या लोकांचे पहिले जेवण कराडी सण मग आपण जेवतस, असं असते. अच्छा असं आहे का ते? बै माले माहिती नाही ना. ल्या ताई अंगारे टाकी द्या पहिले तुम्ही. हाई म्हणा बाबानी अंगारी ले बाबा खायले बरं पोट भरी सण. हाय म्हणी मायणी अंगारी. ल्या वहिनी अंगारी टाकी द्या. हाई अक्कान तेसनी अंगारी, हाई आबान तेसनी अंगारी. आबा पोटभरी खायला बरं. आबाले ना इमल चालस आणि थोडीशी दारू चालस आणायचे का तू? मग लयचे ना दारू लयचे, इमल लयचे, आखो बीडी पण लयचे. आबाले गण शोक होत, बारा गावना शोक होतात आबाले.
चला मग ताई, आता आपण जेवणले पैसे घेऊत, अंगाला बिंगाला तर टाकाय घ्यात, आता जेवण करी लूत आखाजीनं जेवण, मग मस्त आराम करूत आपण. मंडळी बरं ते आखाजीना हार्दिक शुभेच्छा बर का. आता आम्ही अंगारी बिंगारी टाकीसन जेवण करायला चाललोत. चला मग भेटूत मग आपण आता पुन्हा व्हिडिओ मा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करी द्या बरं, आणि चॅनलला सबस्क्राईब पण करी देत जावा ना भाऊ.